महाराष्ट्र बँकेमधून बोलत असल्याचे सांगून एका इसमाने अकोल्यातील सैफुद्दीन फैकुद्दीन बोहरा, राहणार वाशिम बायपास, अकोला यांच्या महाराष्ट्र बँकेतील अकाउंटमधून बावन्न हजार पाचशे रुपये काढले. सैफुद्दीन फैकुद्दीन बोहरा यांनी जुने शहर पोलीस स्टेशनला दिलेल्या तक्रारीनुसार एकोणतीस चार दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठ वाजून वीस मिनिटांनी त्यांच्या मोबाईलवर फोन आला व त्या इसमाने महाराष्ट्र बँकेतून बोलत असल्याचे सांगून मला आपले आधार कार्ड सांगावे. त्यांनी नऊ वाजून वीस मिनिटांनी फैकुद्दीन यांच्या अकाउंटमधून बावन्न हजार पाचशे रुपये निघाल्याचे मेसेज आला. त्यामुळे त्यांना समजले की आपली फसवणूक झालेली आहे. त्यांनी जुने शहर पोलीस स्टेशनला रीतसर या संदर्भात तक्रार दिली असून व सर्व नागरिकांना याद्वारे आवाहन करण्यात येत आहे की कोणीही बँकेतून आधार क्रमांक किंवा पॅन नंबर मागितल्यास देऊ नये.